सुस्वागतम. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये मित्रांनो जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाठीमागे ज्या व्हिडिओंना प्रतिसाद दिला त्याच प्रकारे याही व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्याल अशी मी अपेक्षा बाळगते. मित्रांनो, आपण येणाऱ्या भागामध्ये पाहणार आहोत की कशा प्रकारे अर्जुन, सायली आणि प्रतिमा हे तिघेही एकत्र येऊन मात्र प्रियाचा पर्दाफाश करणार आहे. आता हे सर्व काही सत्य हे फॅमिली समोर येणार असतं. सुभेदार, किल्लेदार हे फॅमिलीसोबत येऊन आणि हे मधुभावना सुद्धा कळलेलं असतं किती मोठा गेम केलाय या प्रियाने. या गोष्टीचं जेव्हा सर्वांना समजलेलं असतं त्यावेळेस मात्र त्यांनाच हादरे बसलेले असतात. जेव्हा आता अर्जुन आणि सायली दोघे प्रतिमाकडे जात असतात तेव्हा प्रतिमा आत्यांना आश्चर्यचकित केलेले असतं की प्रिया ही खरी तन्वी नसून ती खोटी आहे याची जाणीव आता प्रतिमा आत्याला आधीच झालेली असते आणि ती गोष्ट आता प्रतिमा आत्या या बोलून देखील दाखवतात. सोबतच या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी आता प्रतिमाने देखील सर्वांसमोर सर्वांना सांगितलेलं असतं की तन्वी जी आहे ती अतिशय खोटं बोलते आपल्याशी. खरं तर ती तन्वी नाहीच आहे आणि ती खरी तन्वी असूच शकत नाही. मला काही गोष्टी आठवल्यात. त्यावेळी प्रिया मुद्दामच प्रतिमाला धक्का देते. प्रतिमाला धक्का दिल्यानंतर जेव्हा आता प्रतिमा जेव्हा खाली पडते त्यावेळेस मात्र आता प्रतिमा आत्याला डोक्याला मार लागलेला असतो. मुद्दामच आता काळजीचं ढोंग करून आता प्रिया, अगं आई काय झालं तुला, तुला काय झालं अशी आता प्रिया म्हणत असते. आता प्रियाला जाणीव झालेली असते की आता आपलं सगळं सत्य हे प्रतिमा आत्याला कळलं आहे आणि जो आता पिटारा आहे तो सगळा आता दोन्ही फॅमिली समोर उघडा होईल. त्यानंतर मात्र त्यानंतर मात्र आता खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट होईल. आपण जे काही आता केले ते सगळं आता धुळीस मिळेल आणि आता सुभेदार आणि किल्लेदार यांच्या संपत्तीवरती आता आपल्याला डल्ला मारता येणार नाही. आता मात्र प्रिया म्हणत असते, अगं आई काय झालं तुला, अगं अशी अचानक कशी पडली तू? त्यावेळी मात्र प्रतिमा आता म्हणत असते, थांबा थांबा मला आता त्रास होतोय, एक मिनिट मला आता बसू द्या. त्यावेळेस मात्र प्रतिमाला आता बसवलेलं असतं. त्यावेळेस मात्र सगळे आता तिथेच असतात. प्रतिमा आता अशी का करते हा प्रश्न मात्र सगळ्यांना पडलेला असतो, कारण प्रियाने इतक्या चालाकीने हात सफाईने प्रतिमाला खाली पाडलेलं असतं. प्रियाचा हा उद्देश असतो की प्रतिमा जर खाली पडली तर हा विषय लांबेल, हा विषय वेगळा होईल आणि मग तितकाच टाइम मला मिळेल आणि सोबतच प्रतिमाचं लक्षही जाणार नाही मी काय बोलत होती ते. या गोष्टीचा फायदा घेऊन पुरेपूर प्रियाने हे सगळं केलेलं असतं, परंतु होतं काहीतरी उलटच. आता मात्र प्रतिमा म्हणत असते की मला खूप भयानक असं सत्य आठवले. आता प्रतिमाच्या डोळ्यासमोर येत असतात ते जुने दृश्य. आतापर्यंत तिला ते दृश्य ब्लॅक अँड व्हाईट आणि अंधाराचं असं दिसत असतं, परंतु आता चेहऱ्यानिशी ते सगळे दृश्य आठवायला सुरुवात होते. सोबतच महिपतचा चेहरा आता प्रतिमा आत्याला सुद्धा आठवलेला असतो.
प्रतिमा आता म्हणत असते, पूर्ण आजी पूर्ण आजी तू आता जवळ ये. त्यावेळेस आता पूर्ण आजी प्रतिमाच्या जवळ जाते तेव्हा तेव्हा मात्र प्रतिमा म्हणत असते, अगं मला खूप काही गोष्टी आठवल्यात अगं, आता माझ्यासमोर पाण्यासारखं सगळं निखळ झालंय असं सत्य. त्यावेळेस मात्र पूर्णाजी म्हणत असते, अगं मग बोल ना. आता मात्र तिथे अर्जुन आणि सायली देखील असतात. अर्जुन सायली आता म्हणत असतात, प्रतिमा आत्या काय झाले तुला? त्यावेळेस मात्र आता सायलीकडे सगळे तुच्छतेने बघत असतात. लगेच प्रतिमा उठते आणि प्रतिमा आत्या सायलीकडे जाते आणि तिला कवटाळते आणि तिला आता मिठी मारते. त्यावेळी आता सायलीला मिठी मारताना बघून सर्वांनाच आता शोक बसतो. ज्या मुलीला सर्वांनी वाळीत टाकले तिचा सगळे आता रागराग करतायत, त्या मुलीला प्रतिमा प्रतिमा आता मिठी मारताना बघत असतात. मग पूर्ण आजी म्हणते, अगं प्रतिमा काय वागतेस तू, या मुलीला मिठी का मारतेस तू? अगं अगं तिने किती दुखवल्या या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला. त्यावेळेस मात्र प्रतिमा आता सर्वांना सांगायला सुरुवात करते, अर्जुन आणि सायली या दोघांचं एकमेकांवर इतकं प्रेम आहे तरी देखील तुम्हाला मात्र या कॉन्ट्रॅक्ट पेपरचं पडलंय, मला मान्य आहे त्यांनी चूक केली असेल, परंतु तुम्ही आता असं बालिशप्रमाणे त्या गोष्टीवर इतका विचार करणार का? कुठेतरी नवीन लग्नाचा ज्या प्रकारे संसार चालावा त्या पद्धतीने सायली आणि अर्जुन एकत्र येत होते आणि तुम्ही मात्र तुम्ही मात्र त्यांना घराबाहेर हाकललं, तुम्ही त्यांना एकमेकांपासून दूर केलं. तेव्हा मात्र आता पूर्णाई म्हणत असते की अगं प्रतिमा तू यांची बाजू का घेतीयस? पण त्यावेळी मात्र प्रतिमा म्हणते, कारण सत्य ऐकून तुमचे कान ते झेलू शकणार नाही. तुम्हाला सत्य जेव्हा समजेल त्यावेळी मात्र तुम्हीच मात्र तुमच्या नजरेतून पडून जाल. पूर्णा आजी, अगं तुला माहिती नाहीये तुझ्या हातून किती मोठा गुन्हा झालाय. प्रतिमा म्हणत असते की पूर्णा आजी अगं तुला जाणीव तरी आहे का तुझ्या हातून किती मोठा भयंकर गुन्हा झालाय? त्यावेळीस मात्र पूर्णा आजी म्हणत असते की अगं प्रतिमा तू काय बोलती अगं, अगं मला काय समजत नाहीये, तुझ्या मनात स्पष्ट काय आहे ना ते तुझ्या मनातलं सर्व सांग बरं एकदाचं. त्यावेळी मात्र प्रतिमा म्हणत असते, तेव्हा प्रतिमा म्हणते, कानामध्ये तेल घालून माझी एक गोष्ट ऐका रविराज, तुम्ही देखील ऐका. आणि आता जी प्रतिमा आहे ना त्यामध्ये एकाच गोष्टीचा बदल आहे. आता माझ्यासमोर माझा भूतकाळ देखील आहे आणि मा मगाशी माझा भूतकाळ पुरेसा किंवा थोडाही आठवत नव्हता, मला अंध असं काही गोष्टी आठवत असतात. त्यावेळी प्रतिमा म्हणते, थांबा मी सांगते तुम्हाला. अहो पूर्णा आजी, तुम्ही या उलट्या मेंदूच्या प्रियाला जे समजता ना तन्वी आहे म्हणून, ती खरी तर आपली तन्वी नाहीये, ती खरे तर तन्वी नाहीये, आपली तन्वी अजून आपल्याला कळलीच नाहीये कोण आहे. तेव्हा रविराज म्हणतो, अगं प्रतिमा तू हे काय बोलतेस?
तुला कळतंय का तू हे काय बोलतेस? रविराज, तुम्हाला माहीत नाहीये सत्य काय आहे ते. तुम्ही डोळे झाकून कुणावरही विश्वास ठेवताय. रविराज, तुम्ही जे तिला प्रेम लावताय, माया लावताय, त्याचा काहीही उपयोग नाही आहे, कारण ही तुम्हाला फसवतीये. गेले कित्येक वर्ष ती तुम्हाला फसवतच आली आहे. आता दीड वर्ष पूर्ण झाली आहेत, ती तुम्हाला इतके दिवस फसवतच होती. मला सगळं आठवलंय खरी तन्वी कोण आहे ते. तेव्हा पूर्णाजी म्हणते, प्रतिमा तुला कळलं खरी तन्वी कोण आहे? मग ही तन्वी नाही आहे तर मग ही कोण आहे? पूर्णाजी, तुम्हाला सगळं कळेल, परंतु थोडासा धीर धरा. वेळ आल्यावर तुम्हाला मी सांगेनच. मित्रांनो, इथपर्यंत आपला पूर्ण भाग कंप्लीट होतोय. तर मित्रांनो, आता प्रियाला खूपच भीती वाटते, तिचं सत्य आता समोर येणार आहे म्हणून. प्रतिमाला आता सगळं काही आठवलंय, फ्लॅशबॅकचं सगळं तिला आठवलंय, त्यामुळे आता याचं काही खरं नाही. जर मित्रांनो तुम्हाला पुढचा भाग पाहिजे असेल तर कमेंटमध्ये यस टाका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला उद्याचा भाग सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. जर तुम्हाला पूर्ण भाग पाहिजे असेल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये येस सांगा. धन्यवाद.